नमस्कार मित्रांनो, जय महाराष्ट्र. महाराष्ट्रातील हे महायुतीचं सरकार अर्थातच शिंदे गट आणि भारतीय जनता पार्टीची युती किती दिवस टिकेल हे आता विचार करायला लावणारी गोष्ट आहे. कारण की त्याप्रमाणे भाजपकडून शिंदेगटावरती वार प्रतिवार करण्यास सुरुवात झाली आहे. मित्रांनो, महाराष्ट्रामध्ये महायुतीला 237 आमदारांचं प्रचंड यश मिळाल्यानंतर मात्र माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी भाजपला खूप मोठ्या संकटात, अडचणीत आणून सोडले होते. सुरुवातीला मुख्यमंत्रीपदाची मागणी केली, त्यानंतर 10 दिवसानंतर महाराष्ट्राच्या गृहमंत्रीपदाची मागणी केली आणि त्यानंतर बहुतांश आमदारांना आमच्या याच आमदारांना मंत्री करा अशा वेगवेगळ्या मागण्या करत भारतीय जनता पार्टीला देशाच्या राजकारणात संकटात आणायचं काम केले. परंतु भारतीय जनता पार्टीने शिंदेगटाच्या 7 आमदारांची मंत्रिपदावरून हकालपट्टी करा असे आदेश तर दिलेच, मात्र त्या आमदारांना पुन्हा सत्तेच्या जवळ देखील फिरकू नका असं देखील सांगितल्यामुळे शिंदेगटातील आमदारांची आणि नाराजांची खूप मोठी संख्या वाढली गेली आणि त्या आमदारांची हकालपट्टी देखील झाली. त्यानंतर आमदारांना मंत्रिपद वाटप झाली आणि आता बंगल्याचं वाटप होत असताना मात्र शिंदेगटाला भारतीय जनता पार्टीने सर्वात मोठा झटका दिला आहे. तो म्हणजे मंत्र्यांची देखील आता हकालपट्टी झाल्याचं यावरून निष्पन्न होतंय. काल महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या मंत्र्यांच्या बंगल्यांचं वाटप झालं आणि वाटप होत असताना भाजपच्या मातब्बर मंत्र्यांना वेगवेगळे बंगले दिले गेले नवे नवे, तर त्या सगळ्या मंत्र्यांना बंगल्यांचं वाटप झालं आणि शिंदेगटाच्या बहुतांश आमदारांना त्यांनी फ्लॅटचं वाटप केलं आहे. संजय शिरसाट, प्रताप सरनाईक, भरत गोगावले या आमदारांनी प्रचंड नाराजी व्यक्त करत आम्हाला बंगला हवा आहे, आम्हाला फ्लॅट नको असं देखील सध्या महत्त्वाचं उत्तर दिल्यानंतर त्यांनी आपली प्रचंड नाराजी व्यक्त केली. आम्हाला बंगला का नाही तर आम्हाला फ्लॅट का दिला अशी मागणी त्यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेकडे केल्यामुळे आता खूप मोठा वादंग निर्माण झाला आहे. यामुळे भाजप शिंदेला प्रत्येक वेळी आता तावडीत सापडून त्यांना गोची करण्याचा प्रयत्न करत आहे. आता या मंत्र्यांचं खूप मोठं संकटात आल्यामुळे भारतीय जनता पार्टी आणि शिवसेना युती किती काळ टिकेल हे देखील पाहावं लागेल. मात्र भारतीय जनता पार्टीने शिंदेगटाला झटक्यावर झटके देण्यास आता सुरुवात केल्याची चर्चा सगळीकडे पाहायला मिळत आहे. त्यामुळे प्रसार माध्यमावरती, सोशल मीडियावरती माझा लाडका बंगला ही योजना चालू करा अशा देखील आशयाच्या पोस्ट सध्या फिरू लागल्या आहेत. त्यामुळे मित्रांनो, या मंत्र्याची बंगल्यावरून हकालपट्टी करत थेट फ्लॅटमध्ये टाकल्यामुळे सध्या सोशल मीडियावर देखील मोठमोठ्या प्रतिक्रिया आहेत. आपल्याला काय वाटतं यावरती आपल्या प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.